संख्या मात्र कमी होते.
नाही, ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी. दोन प्रकारची तक्रार आहे. मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्यासाठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते. असं चित्र दिसतं की ते जीवन मराठी पुरतं सीमित नाही, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेंच्याबद्दलची ही स्थिती आहे, त्याच्यात अन्य भाषिकसुद्धा आहेत. आता मी एक उदाहरण सांगतो. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ही Maharashtra तली एक मोठी संस्था आहे. आता आमच्या पुढे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते संस्थेच्या शाळांच्यामध्ये, याची चिंता आम्हाला लोकांना आहे. आणि हे असंच चालू झाले तर काही शाळा बंद होतील आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही, त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यावरसुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्यासाठी स्वतंत्र बसावं लागेल, राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल. मुलांची संख्या कमी होणं हे Maharashtra च्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल.
लहान.